हाय, मी रुपाली आणि welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त असाल, स्वतःची काळजी घेत असाल. तर आज आहे संडे आणि छानपैकी आज जेवण केलेलं आहे. तुम्हाला तर कळलंच असेल, संडे म्हटलं की नॉनव्हेजचा बेत आला आणि खूप दिवसानंतर असं मस्त नॉनव्हेज खाल्लं. आणि बघा लोलोचं काय चाललंय बघा. जा जेव जा आधी, जेव जा. आजकाल लोलोला हातानेच खायचं असतं आणि अर्धवट जेवण सोडून तो आलेला आहे. बघा, मी मोजस्ता मी कॅमेरा चालू केला आहे. मी म्हटलं होतं ना की लोलो खूप कॅमेरा फ्रेंडली आहे. सो प्रज्ञा अजून जेवत आहे आणि छान मूवी लावला आहे. दोघं जण मूवी बघत एन्जॉय करत जेवत आहेत. माझं जेवण झालं आहे. नॉनव्हेज असलं की पटपट मला जेवण जातं. तर आता भांडी वगैरे आवरायची आहेत आणि म्हटलं चला सकाळीच मोबा म्हणजे स्टार्ट करायचा होता ब्लॉग, पण नाही जमलं. सकाळी लवकरच उठली होती तशी, पण घरातली कामं सगळे आवरून घेतली. नाही तर काय होतं ना की कामं राहून जातात आणि मग दिवसभर त्या कामांचं हे असतं. तर आज थोडी एक्स्ट्राची कामं वगैरे आहेत ती करायची आहेत आणि आजचं दिवसभराचं जे काही रुटीन असेल तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्याचबरोबर ना अजून एक छान गोष्टसुद्धा तुम्हाला दाखवायची, ती सुद्धा दाखवेन. तर कंटिन्यू करा ब्लॉग, म्हणजे कंटिन्यू बघा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअरसुद्धा करा. काय बोलायचं आहे लोलोचं? काय येणार आहे ऑनलाईन आता? लोलोचं डॉक्टर सेट ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे. आणि बघा हे आता मी आवरायला घेतलेलं आहे बेड आणि बघू शकता धूळ किती झाली आहे. बरेच महिन्याला मी क्लीन नाही केला, त्याच्यामुळे धूळ झाले. आणि ही मुलं घरात असताना हे क्लीन करायला घ्यायचं म्हटलं ना तर हे बघा कसं आहे, सगळी डबल काम आहेत. जेव्हा जेव्हा मी बेड खोलते ना तर लोलो हे सगळे फोटो काढतो आणि उलटे पलटे करून ठेवून देतो फोटो. हा आता आमच्या लग्नाचा अल्बम पण त्यांनी खोलून ठेवलाय. पडशील काय करतो तू? हा लग्नाचा अल्बम खोलून ठेवलाय, प्रज्ञाच्या बड्डेचे फोटो सगळं मिक्स करून ठेवलं. आता हे डबल काम लावले, हे लावणं तर बाजूलाच राहिलं. हे बघा, आणि कुठे जाऊन बसले. पण ठीक आहे, जुने फोटो पाहिले ना की आठवणी पण जाग्या होतात सगळ्या, सगळे दिवस आठवायला लागतात जुने. तर आता हे सगळं आवरते पटपट.
आपला हिरो आला.
हो,
आरंभ.
आपला हिरो आला आरंभ. बघू. अच्छा, आपला हिरो आला आरंभ. आता हा आरंभाच्या लहानपणाचा फोटो आहे. किती क्यूट आहे बघा.
ही मला होते आरती.
हा होते बरं. ते डबल कामं तर लागली आहेत मला, पण असं पटापट आवरून घेते सगळं.
दादा ही बघा.
तर फायनली माझं आवरून झालेलं आहे. ॲक्च्युली याचा पर्पज होता सगळं क्लीन करण्याचा, स्पेस करण्यासाठी,
हे बघा.
पण झालं असं की स्पेस काही जास्त झाला नाही. इथेच फक्त एवढा स्पेस झाला आहे मला काही ठेवायला, बाकी ते सगळं ठेवून दिलेलं आहे. नाही नाही करता म्हटलं तरी पण स्पेस काही करता आलाच नाही. दे ते पण दे. लोलूला आईचा मोबाईल भेटला जुना आहे ना, हां, जुना फोन.
हा. आणि
दे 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 ठेवू दे.
अरे ना खायचं ना.
बघू आता ह्याचा काय वापर. खूप दिवस झाले होते ना, मुलं मागे लागली होती की हा हे जे गुलाबजामचं प्रीमिक्स आहे ना, तर त्याचे गुलाबजाम बनव, कारण त्यांच्या नजरेचं पाकिट पडत होतं. अगदी गणपतीमध्ये आणलं होतं आणि तेव्हा काही बनवलं नाही आणि ते तसंच होतं पडून. आणि पर्सनली मी जर सांगायचं गेलं ना, तर मला हे गुलाबजाम असे प्रीमिक्सवाले आवडत नाहीत. डायरेक्ट बाजारात मिळतात तेच किंवा खव्याचे आवडतात. तर आता म्हटलं चला, मुलं बोलत होती आणि आता थोडंसं म्हणजे एवढी कामाची दगदग वगैरे नाही आहे, सुट्ट्या आहेत, आराम आहे, त्यामुळे म्हटलं चला हे बनवून घेऊया आज, कारण मग ह्याची डेटसुद्धा संपत आली होती. तर म्हटलं आज काही करून बनवून घेऊया हे संपायच्या आधी. तर प्रीमिक्स जे आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थोडं थोडं दूध टाकून हे मळून घेणार आहे, कारण हे हे बनवण्यासाठी ना खूप खूप जास्त पेशन्स लागतो. पेशन्स असेल तरच हे छान बनतं, नाहीतर अजिबात चांगले बनत नाहीत. तर छोटे छोटे गोळे जे आहेत ना ते बनवण्यासाठी खूप पेशन्स लागतो, नाहीतर मग त्याला चिरा पडतात आणि छान होत नाहीत. आणि त्याचबरोबर ना जर तुम्हाला ज्युसी गुलाबजाम पाहिजे असेल तर ते छान पाकामध्ये मुरलेसुद्धा पाहिजेत, म्हणजे घाईघाईत तुम्ही टाकलात काढलात असं होत नाही. तर याला खूप पेशन्स लागतो. तर असो, इथे मी आता सगळं काढून घेतलं. पीठ तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट मळलेलं आहे मी, कारण जास्त कडक जरी मळलं ना तरीसुद्धा त्याला चिरा पडतात. जितकं सॉफ्ट मळाल तितकं ते छान गुलाबजाम होतात. आणि तुम्हाला खरं सांगते ना, हे गुलाबजाम एक नंबर झाले होते. म्हणजे मी सांगायचं म्हणून तुम्हाला सांगत नाही, तर खरंच खूप छान झाले होते. म्हणजे इतक्या वेळा मी गुलाबजाम असे प्रीमिक्समधले बनवतील बनवले असतील ना, पण त्यातल्या त्यात ह्या वेळी खूपच छान झाले होते. म्हणजे मला स्वतःलाच खूप जास्त आवडले. तर आता हे बनवून घेते, छान फ्रायसुद्धा करून घेते. आणि तुम्ही ह्याचा कलर बघू शकता पुढे, कारण हे खाल्ल्यानंतरच मी तुम्हाला सांगत आहे की छान झाले होते वगैरे.
आणि मी तेलातच इथे फ्राय करते. काही जण याच्यामध्ये सुद्धा करतात, तुपात वगैरे डालड्यात वगैरे पण फ्राय करतात, पण मी तेलातच आता इथे करत आहे फ्राय. आणि थोडंसं आधी बघितलं तेल तापलं आहे का, कारण तेल तापणंसुद्धा गरजेचं आहे. खूप फास्ट गॅसमध्ये पण नाही करायचं, खूप लो फ्लेममध्ये पण नाही करायचं. फ्लेम जे आहे ते ना म हे पाहिजे, स्लो पाहिजे. आणि स्लो फ्लेममध्येच ना हे छान तळले जातात आणि खरंच खूप पेशन्स लागतात, सतत त्याला हलवावं लागतं, नाहीतर मग एका साईडला काळे आणि एका साईडला असेच राहतात. तर इथे थोडं थोडं करून मी हलवत होते आणि मस्त असे ना त्याचा कलरसुद्धा आला होता, तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये बघालच. तर असो हा आपल्या या वर्षातला म्हणजे दोन हजार पंचवीसमधला हा शेवटचा ब्लॉग असेल जो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि उद्या थर्टी फर्स्ट आहे, सगळेच जण सेलिब्रेट करतील. खरं तर आपला नवीन वर्ष पाडव्यापासून चालू होतो, पण आपण आता एक कॅलेंडर इयर म्हणून पण सेलिब्रेट करत असतो. तर कॅलेंडर इयरमधला हा आजचा लास्ट दिवस आहे. सगळेजण खूप मजा मस्ती करतील, म एन्जॉय करतील. मला फक्त एवढंच सांगायचं, एन्जॉय करा, मजा मस्ती करा, पण स्वतःला सांभाळून करा सगळ्या गोष्टी, कारण सगळ्याच ठिकाणी ना गर्दीचंसुद्धा प्रमाण आता सध्या जास्त आहे. तुम्ही बघू शकता की बाहेर पडलात ना तुम्हाला समजेलच की सगळीकडे गर्दी आहे, धक्काबुक्कीची गोष्टी होतात किंवा इतर काही गो दुर्घटना वगैरे सुद्धा घडतात. तर त्याच्यामुळे सगळं सांभाळून तुम्ही तुमचं एन्जॉयमेंट आहे ते करा. तर इथे बघा गुलाबजाम छान असे झाले होते आणि तुम्हाला मी दाखवते कट करून, अगदी ज्युसी झाले होते. सुरुवातीला मी थोडंच बनवायचं ठरवलं होतं, पण म्हटलं मुलं जसं मी बनवायला सुरुवात केलं मुलांची गडबड चालू झाली, मग मला अंदाज आला की हे काही मला पुरणार नाही, त्याच्यामुळे मग मी सगळं पाकिट बनवण्याचं ठरवलं आणि फायनली सगळे छान गुलाबजाम झाले होते. नेक्स्ट डेला मी ना माझ्या जावेला भेटण्यासाठी तिच्या माहेरी गेली होती. सध्या तिचा नववा महिना चालू आहे, प्रेग्नेंट आहे ती, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पाहिलं असेल बेबी शॉवरचा ब्लॉग. तर तर ते आता सध्या म तिच्या माहेरी आहे आणि म्हटलं चला तिला एकदा भेटून यावं, कारण आता तिची ड्यू डेट जी आहे तीसुद्धा जवळ आहे आणि ती मला बोलवतही होती. तर म्हटलं चला सुट्टी पण आहे मुलांना, तर घेऊन जावं. आणि सकाळी मी त्या तिला घेऊन गेली, पण तिथे गेल्यानंतर ना आम्ही गप्पा करण्यात इतक्या दंग झालो ना की काहीच मला शूट करता आलं नाही, काहीच तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही. आणि याचं मला खूप घरी आल्यावर हसूही आलं. ते एक पार्सल सकाळी रिसीव्ह झालं होतं, शेजाऱ्याने घेऊन ठेवलं होतं, तर ते मी आल्या आल्या खोललं, कारण मला अजिबात पेशन्स नव्हता. मी हे माग कर्लर मागवलं होतं, हेअर कर्लर खूप दिवसापासून मागायचं होतं, ऑफर प्राईजमध्ये मिळालं. याची लिंक पाहिजे तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्यानंतर मस्त फ्रेश झाली आणि लागली जेवणाला. म्हटलं जेवण सगळं आवरून घ्यावं आणि त्यानंतर मग सगळ्या मनात विचारांची गर्दीही चालू झाली. तर एक मस्त असा चहासुद्धा ठेवला आणि चहा पीत पीत मी सगळे विचार केले. म्हटलं गेल या वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये काय काय केलं, काय मिळवलं, काय गमावलं.
दोन हजार सव्वीसमध्ये काय काय करायचं आहे. तसं तर बघायला गेलं तर कॅलेंडर चेंज होऊन आपलं आयुष्य काही फार चेंज होत नाही, पण आपण जर मनात ठरवलं येण्या येण्याच्या पुढच्या लाईफचे ध्येय म्हणजे जीवनात अजून आपल्याला काय अचीव करायचं आहे सगळंच, तर त्यासाठी आपण जर सिरियस होऊन जर प्रयत्न केला ना तर नक्कीच काही ना काही होऊ शकतं. सगळे विचारांची गर्दी अशी मनात चालू झाली की हे वर्षसुद्धा असंच गेलं, खूप साऱ्या गोष्टी अचीव करायच्या राहून गेल्या, पण त्यातल्या त्यात काही गोष्टींचं समाधानही होतं की जे मिळवलं होतं किंवा जे आनंद जसा घेतला होता तर त्यासुद्धा मनामध्ये आनंद देऊन गेल्या. तर असो, इथे मी हरभऱ्याची भाजी आणून ठेवली होती संडेला, तर म्हटलं चला आज ती करून घ्यावी. आणि इतकी फ्रेश भाजी होती ना हरभऱ्याची, तर मला खरंच खूप आवडते ही भाजी, पण खूप कमी वेळा आणली जाते. म्हणजे मला वाटलं हार्डली या वर्षामध्ये मी एखाद दुसऱ्या वेळा आणली असेल ही. तर आता म्हटलं छान बनवून घ्यावं. मस्त एक चहा घेतला, तो चहा पीत पीत खूप सारे विचार केले. हे वर्ष तुम्हाला येणारं नवीन वर्ष खरंच खूप छान सुखाचं आनंदाचं जावो आणि सगळ्या तुमच्या इच्छा ज्या चांगल्या आहेत ते या वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण व्हाव्या. सगळ्यांनीच मस्त एन्जॉय करा, स्वतःची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि येणाऱ्या वर्षांसाठी खूप सारी स्वप्न पहा आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी ना त्या तितकी धडपडसुद्धा करा, कारण धडपड केल्याशिवाय, प्रयत्न केल्याशिवाय कुठलीही स्वप्न कधीही पूर्ण होत नाहीत. छोटे छोटे स्वप्न पाहायला सुरुवात करा आणि मग मोठ्या स्वप्नांकडे भरारी घ्या. आयुष्यात असेच पुढे जा, सक्सेसफुल व्हा, आनंदी व्हा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य तुमचं जपा, कारण आरोग्य जर चांगलं असेल ना तरच लाईफमध्ये सगळ्या गोष्टी करता येतात. आरोग्य चांगलं नसेल तर काहीच करता येत नाही. त्यामुळे स्वतःच्या हेल्थचीसुद्धा काळजी घ्या. हेल्थ रिलेटेड ज्या गोष्टी आहेत ना त्याचंसुद्धा नवीन वर्षात रेझोल्युशन करा. तर चला आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथे सेंड करते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन वर्षात चांगल्या व्हिडिओसहित. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.